नमस्कार मंडळी, आज आपण घरच्या घरी भट्टीसारखे खारे शेंगदाणे बनवणार आहोत. याकरिता इथे मी पातेल्यामध्ये एक मोठा तांब्या भरून पाणी घेतलेलं आहे. त्यासोबत एक 6 ते 7 चमचे मीठ टाकून घ्यायचं आणि हे पाणी आपल्याला गॅसवरती उकळी मारून घ्यायची आहे. पाण्याला उकळी यायला द्यायची आहे. त्यानंतर इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. आता पाण्याला उकळी आल्यानंतर हे शेंगदाणे पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि पुन्हा उकळी यायला द्यायची आहे. उकळी आल्यानंतर मध्यम आचेवरती जवळजवळ 3 ते 4 मिनिटे आपल्याला हे शेंगदाणे शिजवून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनिटे शिजल्यानंतर हे शेंगदाणे या पाण्यातून गाळून घ्यायचे आहेत, काढून घ्यायचे आहेत आणि एखाद्या सुती कापडावरती आपल्याला हे वाळवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता 3 ते 4 मिनिटांनंतर मी हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे सुती कापडावरती मी हे शेंगदाणे पसरवून घेत आहे. आता हे शेंगदाणे जास्त वेळ वाळवायचे नाहीत, फक्त 5 मिनिटे फॅनखाली वाळवून घ्यायचे आहेत. जास्त पण वाळवायचे नाहीत, यामध्ये ओलावा असायला हवा. तर 5 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता हे थोडेसे वाळलेले आहेत. आता गॅसवरती कढई ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये बारीक मीठ जे असतं ते मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मोठ्या आचेवरती छान 3 ते 4 मिनिटे हे मीठ आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. मीठ गरम झालं की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये जे आपण वाळवून घेतलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत आणि मंद आचेवरती 3 ते 4 मिनिटे खमंग असं भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवरतीच भाजून घ्या म्हणजे छान असे खमंग बनतात हे शेंगदाणे. आणि शेंगदाणे भाजले की हे कसे ओळखायचे की शेंगदाणे भाजल्यानंतर ते तडतडतात आणि त्यांचे फोलफट निघायला लागतात, तेव्हा समजायचं की आपले शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत आणि घरामध्ये अगदी भट्टीसारखा सगळीकडे सुवास पसरतो. आता हे शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता याचे फोलपट निघत आहेत. थंड झाल्यानंतर अगदी पटकन निघतात. आता हे आपण काढून घेऊयात आणि याच पद्धतीने राहिलेले शेंगदाणे आपण भाजून घेऊयात. आणि जे मीठ शिल्लक राहतं ते मीठ तुम्ही पुढच्या वेळेस वापरू शकता, ते खराब होत नाही. म्हणजे स्वयंपाकात वापरायचं नाही, असंच भाजण्यासाठी वापरायचं. तर तयार आहेत अगदी भट्टीसारखे आपले हे खारे शेंगदाणे. नक्कीच ट्राय करून पहा, घरच्या घरी अगदी पटकन बनतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा.